नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. जीजे फिजिओथेरपी क्लिनिकची आगळी वेगळी अचूक निदान पद्धती, त्यामध्ये पॅरालिसिस, सर्व प्रकारचे joint pain, spondylosis, fracture management, गुडघे, मान, टाचदुखी, हातापायाला मुंग्या येणे, मानेमुळे चक्कर येणे, फ्रोझन शोल्डर, आर्थरायटिस, फेशियल आणि बेल्स यामध्ये उपचार केले जातील. याबाबत बघूया डॉक्टर गीतांजली दरक यांची प्रतिक्रिया.
आप फिजियोथेरेपी क्लिनिक देख रहे हो अपने सिटी छत्रपति संभाजी नगर में, then this video is for you. And आज हम लोग आए हैं at GJ Physiotherapy Clinic by Doctor Gitanjali Darak and यहाँ पर आपको कंप्लीट फिजियोथेरेपी ट्रीटमेंट मिलती है all under one roof with all advance technology and equipments. आपको इधर पे सब टाइप की फिजियोथेरेपी ट्रीटमेंट्स मिलते हैं.
तुम्ही सुद्धा कंबरदुखी, पाठदुखी, हातापायाला मुंग्या येणे, पॅरालिसिस या सगळ्या प्रॉब्लेममुळे त्रस्त आहात का? तर आता तुम्हाला चिंता करायची गरज नाही, कारण आता आपल्या शहरामध्ये ओपन झालेलं आहे जीजे फिजिओथेरपी क्लिनिक.
नमस्ते, मी डॉक्टर गीतांजली दरक, कन्सल्टंट ऑर्थोपेडिक फिजिओथेरपिस्ट. आमच्याकडे फिजिओथेरपी म्हणजे जर काय म्हटलं तर फिजिओथेरपी म्हणजेच मराठीमध्ये भौतिक उपचार. इट्स म्हणजे कम्प्लिटली बेस्ड आहे मुवमेंटवरती. तर ज्या पेशंट्सचा मुवमेंट इन्व्हॉल्व आहे, मग त्या because of ortho मुळे असो किंवा because of काही पॅरालिसिस, न्यूरो इश्यूजमुळे असो किंवा कार्डियक इश्यूज, जसं हार्टच्या मसल्स आहे त्यांची मुवमेंट इन्व्हॉल्व होते, तर it's completely based on movement science.
GS फिजिओथेरपीचं वेगळं वैशिष्ट्य काय असं आपल्याकडे?
येस, आपल्याकडे जीजे फिजिओथेरपी, आमचं जस्ट बाय नेम गीतांजली, माझ्या माहेरचं नेम जेटली आहे. So GJ by just name आहे. आपल्या फिजिओ माझ्याकडे जे टेक्निक्स आहे त्या पूर्णपणे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आम्ही इथे यूज करतो पेशंट्ससाठी. So with the help of basic आणि ॲडव्हान्स ट्रीटमेंट आम्ही पेशंटचे सगळ्या प्रकारचे मस्क्युलोस्केलेटल जे इश्यूज आहे ते कव्हरअप करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
भरपूर फिजिओथेरपी शहरामध्ये, आपल्याकडे काय यावं लोकांनी?
आपल्याकडे भरपूर फिजिओथेरपिस्ट आहे, बट आमच्याकडे जी स्पेशालिटी आहे ही मस्क्युलोस्केलेटल म्हणजे ऑर्थोपेडिक फिजिओथेरपी आहे. सो माझी स्पेशालिटी जी झालेली आहे ती ऑर्थो रिलेटेड आहे. ऑब्व्हियसली सगळेच आपल्या आपल्या परीने पूर्णपणे प्रयत्न करतात. सो आम्ही 100% ट्राय करतो की पेशंट पूर्णपणे बरा व्हावा. त्याच्यासाठी आम्ही बेसिक जसे बेसिक मोडॅलिटीज आहे, बेसिक हँड्स ऑन टेक्निक्स आहे, त्याच्यासोबतच आम्ही ॲडव्हान्स टेक्निक्स यूज करतो, जसे की ड्राय निडलिंग आहे, लेझर ट्रीटमेंट आहे, शॉकवेव्ह थेरपी आहे. सगळ्यात मेन या सगळ्यामध्ये असतं की डायग्नोसिस प्रोटोकॉल. सो मी त्याच्यामध्ये जे मास्टर्स केलं आहे आणि त्याच्यासोबत मी जे रिसेंट ॲडव्हान्समध्ये जे पुढे फेलो केलं आहे इन युरोप, कॅरोलिन्स्का इन्स्टिट्यूट, जी की वर्ल्डची टॉप थर्ड युनिव्हर्सिटी आहे. सो त्या युनिव्हर्सिटीमधनं मी रिसेंट टेक्नॉलॉजीमध्ये बरंच म्हणजे एक्सपर्टाईज केलेलं आहे. सो त्या बेसिसवर प्रॉपरली पेशंटला काय झालं आहे अकॉर्डिंगली आम्ही पेशंटला आयदर बेसिक म्हणजे जे गरजेचं आहे तेच आम्ही यूज करतो आणि ॲज पर पेशंटची इकॉनॉमी, ॲज पर पेशंटची कंडिशन आम्ही सगळे थिंग्स कन्सिडर करून ट्रीटमेंट प्रोटोकॉल आम्ही ॲडप्ट करतो पेशंटसाठी.
भरपूर ठिकाणी हातपायांचे दुखणे व नसा कमजोर होणे, नस दबणे याविषयी काय सांगाल फिजिओथेरपीमध्ये?
येस, हातामुळे मानेमुळे हातामध्ये मुंग्या येणे किंवा कमरेमध्ये पायामध्ये मुंग्या येणे हे सगळ्यात कॉमन आजकालची म्हणजे इश्यूज आहेत जे सोसायटीमध्ये आपल्याला पाहण्यास मिळतात. सो हे कम्प्लिटली डिपेंड असतं स्पाईनवर. सो तुमचा स्पाईन स्ट्रक्चर कसं आहे. पूर्वीच्या काळी लोक बरेच म्हणजे मुवमेंट करायचे, ते ॲक्टिव्ह असायचे. आताचा जो जनरेशन आहे त्याच्यामध्ये सिडेंटरी लाईफस्टाईल आहे. सिडेंटरी म्हणजे काय की बसून त्यांचं लॅपटॉप वर्क असतं. आताचे लोक ब्रेन जास्त यूज करतात रादर दॅन त्यांच्या मसल्स. सो काय होतं आहे की खूप स्टिफनेस म्हणजे त्यांच्या मसल्स जाम होतात, स्टिफ होतात आणि त्यामुळे मग हे वेगवेगळ्या प्रकारचे पोश्चर इश्यूज क्रिएट होतात. जसे की मणक्यातून गादी मागे सरकणे, गॅप येणे, स्पॉन्डालिसिस, डिस्क बल्ज असे इश्यूज. सो हे सगळे आपल्याकडे पूर्णपणे कव्हरअप होतात, जे की मानेतून पाठीतून नस दबणे किंवा त्यामुळे त्यांची नर्व कंप्रेस होणे आणि ती नर्व कंप्रेस झाल्याने हातापायामध्ये मुंग्या येणे, हे सगळे इश्यूज आपण कव्हरअप करतो.
बरेच वेळेस नस दबली म्हणून ऑर्थोपेडिक डॉक्टर सांगतात ऑपरेशन करावं लागेल. हे ऑपरेशन आपण टाळू शकतो का फिजिओथेरपीमधून?
येस, ॲक्च्युली इन्व्हेस्टिगेशन जर केलं तर ग्रेड 3पर्यंतचे maximum patients with physiotherapy treatment आपण पूर्णपणे कव्हरअप करू शकतो. Obviously it's a team work, ज्यामध्ये orthopaedic, neurosurgeon, physiotherapist, even occupational therapist ह्या सगळ्यांचं हे टीम वर्क आहे. सो असं नाही आहे की ऑर्थो काही वर्क करत नाही किंवा न्यूरो काही वर्क करत नाही किंवा म्हणजे फिजिओथेरपिस्टचा काय वर्क आहे. हे पूर्णपणे टीम वर्क आहे. जरी ऑर्थोपेडिकने चेक केलं आणि पर्टिक्युलर पेशंटला ग्रेड 4 म्हणजे एकदम हायर स्टेजवर गरज नाही आहे तर त्यांना ऑपरेशनची गरज नसते. ते पेशंट फिजिओथेरपी ट्रीटमेंटमुळे कव्हरअप होऊ शकतात. थोडासा अवेअरनेस इश्यू आमच्या फील्डचा आहे, जेणेकरून की मॅक्झिमम ऑर्थोपेडिक रेफर करत नाही, हे असे थोडेसे इश्यूज इकडे होतात. सो जसं अवेअरनेस वाढत जाईल बरेच इश्यूज हे आम्हीही प्रयत्न करतोय आमच्याकडनं, आमची जी फिजिओथेरपी असोसिएशन आहे त्यांच्याकडनं आम्ही प्रयत्न करतोय की हे सगळे इश्यूज जे फिजिशियनकडनं रेफर होत नाही आहे पेशंट्स, हे कव्हरअप करण्याचं.
नस कशामुळे दबते मॅडम आणि नस दबल्यानंतर आपण रक्तस्राव बंद पडतो आणि ते फिजिओथेरपी मार्फत आपल्याला उपलब्ध होऊ शकतो का, चालू होऊ शकतं का?
ॲक्च्युली मेन नस दबण्याचं कारण आहे आजकालची लाईफस्टाईल, ज्यामध्ये पोश्चर इश्यू जो आहे. पोश्चर इश्यूमध्ये काय असतं की समजा PC work आहे, पेशंट एकदमच असा हंच म्हणजे पुढेच मान करून पूर्ण PC work करतोय दिवसभर, त्याचं पूर्ण ऑकवर्ड पोश्चरमध्ये जे म्हणजे हाडं असतात, त्यामुळे हाडामधनं जी गादी आहे पूर्ण मसल स्टिफ होऊन ती गादी मागे सरकल्या गेते किंवा पुढे सरकल्या जाते. गादीचं जे म्हणजे गादी म्हणजे काय की मणक्यामधला जो दोन मणक्याच्या मध्ये जो गॅप असतो त्या गॅपमध्ये असणारा स्पंज लाईक स्ट्रक्चर, तर ते स्ट्रक्चर जर पुढे किंवा मागे सरकलं गेलं तर पुढच्या किंवा मागच्या साईडच्या नसा ज्या आहेत त्या कंप्रेस होतात. कंप्रेस म्हणजे दबल्या जातात. जसं नसेवर दाब येतो तसं आपल्याला पायामध्ये किंवा हातामध्ये मुंग्या येणं, रग लागणं किंवा दुखणं हे सगळे इश्यूज होतात.
गाडी चालवताना पण सुद्धा बऱ्याच जणांचा आता स्पॉन्डिलोसिसचा प्रॉब्लेम होतोय, पाठीचा त्रास, कमरेचा त्रास आणि ह्या वेळेस ते ऑर्थोपेडिक डॉक्टरकडे जात आहे आणि ते सांगतात काही वेळेस ऑपरेशन करावं लागेल कमरेचं.
येस.
तर याच्याविषयी आपण काय सांगाल?
येस, स्टेज 3 पर्यंत जेही इश्यूज आहेत ते आपण फिजिओथेरपीने कव्हरअप करू शकतो. म्हणजे जर गादी फक्त मागे पुढे सरकली आहे, त्याच्यामध्ये जस्ट मायनर गॅप आहे, तर तो आपण पूर्णपणे बरा करू शकतो. सो माझ्या हिशोबाने तरी की फर्स्ट एकदा एक प्रायोरिटी घ्यायला पाहिजे. जेव्हा ऑपरेशन सांगितलं असेल, ॲटलिस्ट बेसिक 15 दिवस फिजिओथेरपिस्ट म्हणजे कडे ओपिनियन घ्यायला तरी जायला पाहिजे प्रत्येकाने, सो that की आयदर जर फिजिओथेरपीने कव्हर होत असेल, कारण आमच्याकडे मॅक्झिमम पेशंट येतात ज्यांना ऑपरेशन सांगितलेलं असतं and at the end of 15 days ते असे असतात की आम्हाला पेन नाही आहे, so why we should go towards operation.
काय आव्हान करसान तुम्ही जनजागृती फिजिओथेरपी विषयी सांग मला.
आव्हान म्हणजे हे एक अवेअरनेस आहे. Physiotherapist are with prefix doctors. So जे थोडंफार दुखणं आहे, जसं मानेचं, पाठीचं, मानदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, हातापायाला मुंग्या येणे, मानेमुळे चक्कर येणे किंवा मायग्रेन इश्यूज किंवा व्हर्टायगोसारखे इश्यूज, हे सगळे इश्यूज बऱ्याच मॅक्झिमम म्हणजे ऑलमोस्ट 99% रेशो आहे की ते विथ फिजिओथेरपी कव्हरअप होऊ शकतात. सो जरी तुम्हाला डॉक्टरांनी एकदम घाबरवून दिलं आहे की ऑपरेशनच लागेल, तुम्ही एकदा व्हिजिट करायला पाहिजे फिजिओथेरपिस्टकडे. अँड ओब्वियसली जर तुमचं ऑपरेशन टळत असेल आणि ऑपरेशनचा खर्च खूप हायेस्ट असतो, 2-3 लाख रुपये, मे बी त्यापेक्षा जास्त, आणि फिजिओथेरपीचा खर्च खूप मायनर असतो, माइट बी 10K पर्यंत तुमचं पूर्ण ट्रीटमेंट होऊन जातं. सो म्हणजे मी एवढंच सांगेल सोसायटीला की एकदा तुम्ही फिजिओथेरपिस्टकडे यायला पाहिजे बिफोर म्हणजे गोईंग टू डायरेक्टली ऑपरेशन किंवा डायरेक्टली हाय पॉवर मेडिसिन्स कडे जाण्यापेक्षा.
आपला ॲड्रेस सांगा.
ॲड्रेस सांगा आपला क्लिनिकचा.
हां, आमचा पत्ता आहे Mayanagar, plot number 60, N2 CIDCO, beside Dande hospital.
मॅडम, बरेच लोक पेन किलर घेतात आणि ते तेवढ्यापुरतंच आराम पडतोय, पण लाईफमध्ये पूर्ण आराम पडत नाही. याच्याविषयी काय सांगाल?
येस, प्रायर बेसिसवर मोस्टली सगळेच फिजिशियन जे आहे ते पेन किलर आणि मसल रिलॅक्संट देतात. सो तेवढ्यापुरतं जसं पेन किलर घेत आहेत पेशंट, तेवढ्यापुरता पेन त्यांचा ब्लॉक होऊन जातो, बट ते इश्यू जे आहे, म्हणजे जे जड आहे, ते तशाला तसंच राहतं आहे. सो आमचा मेन उद्देश हाच असतो की पेन किलर किंवा ही पूर्णपणे ट्रीटमेंट जी आहे ही विदाऊट मेडिसिन आहे. यामध्ये कुठलेही गोळ्या औषध न न घेता आम्ही पूर्णपणे पेशंटला बरा करण्याचा प्रयत्न करतो.